अखेर आटपाडीच्या अस्मितेचा निकाल लोकांनीच लावला.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आटपाडीच्या अस्मितेचा मुद्दा करत माजी आमदार राजेंद्र देशमुख निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. अखेर या अस्मितेचा निकाल आटपाडीच्या लोकांनीच लावला आहे. मागच्या 20 वर्षाचा इतिहास पाहता राजेंद्र देशमुख अर्ज ठेवतील असं अनेकांना वाटत नव्हतं, पण त्यांनी अर्ज ठेवत सर्वांनाच धक्का दिला होता. त्यांची उमेदवारी सुपारी घेऊन असल्याचा आरोपही पडळकरांनी केला. पण देशमुख यांनी शरद पवार, जयंत पाटील यांच्याकडून आपल्याला उमेदवारीचा शब्द देऊन फसवण्यात आल्याचं सांगितलं होतं. 1995 पासून आटपाडी तालुक्यात आमदारकी नाही, तेव्हापासून सलग खानापूर तालुक्यातलेच आमदार आहेत. त्यामुळे आता आटपाडीचाच आमदार हवा आहे असा भावनिक विषय करत राजेंद्र देशमुखांनी लोकांच्या भावनेला हात घालत होते. 1995 राजेंद्र देशमुख आमदार होते. त्यानंतर 1999ला विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत त्यांनी अनिल बाबर यांना पाठिंबा दिला. त्यानंतर 2004 साली विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत त्यांनी माजी आमदार सदाशिव पाटील यांना पाठिंबा दिला. 2004ला राजेंद्र देशमुखांच्या पाठिंब्यावर सदाशिव पाटील आमदार झाले. पुन्हा 2009च्या विधानसभा निवडणुकीत राजेंद्र देशमुखांनी कोडं पालटत अनिल बाबर यांना पाठिंबा दिला. सदाशिव पाटील यांच्या विरोधात सगळे एकवटले होते, पण त्या निवडणुकीत सगळ्यांना धूळ चारत सदाशिव पाटील निवडून आले. 2014च्या निवडणुकीत सदाशिव पाटील, अनिल बाबर, गोपीचंद पडळकर, अमरसिंह देशमुख, सुभाष पाटील असे 5 प्रमुख उमेदवार उभे राहिले होते. सगळेच ताकदीने लढले. या निवडणुकीत अनिल बाबर यांनी इतरांच्यावर मात करत विजय मिळवला. त्यानंतर झालेल्या 2019च्या विधानसभा निवडणुकीत राजेंद्र देशमुखांनी पुन्हा कोडं पालटत भाजपात प्रवेश केला. देवेंद्र फडणवीसांच्या सोबत झालेल्या वाटाघाटीत त्यांनी पुन्हा अनिल बाबर यांना पाठिंबा दिला होता. 2019ला पुन्हा अनिल बाबर निवडून आले. 1995 ते 2019 पर्यंतच्या विधानसभा निवडणुकीचा इतिहास हा आहे.
आतापर्यंत आटपाडीच्या अस्मिता आणि राजेंद्र देशमुखांच्यावर अन्याय झालाय असे जे बोललं जात होतं त्याचा विचार करूया. राजेंद्र देशमुखांना आटपाडीची अस्मिताच महत्वाची होती तर 2009 किंवा 2014च्या निवडणुकीत त्यांनी तालुक्यातला उमेदवार म्हणून गोपीचंद पडळकरांना पाठिंबा का नाही दिला? 2014ला गोपीचंद पडळकरांना सुमारे 43,000च्या आसपास मते पडली होती. राजेंद्र देशमुखांनी तेव्हा पडळकरांना पाठिंबा दिला असता तर त्याचवेळी आटपाडीचा आमदार झाला असता. मग देशमुखांनी त्यावेळी पडळकरांना पाठिंबा का दिला नाही? राजेंद्र देशमुख किंवा देशमुखांच्या घरातील माणूस उमेदवारी करत असेल तरच आटपाडीची अस्मिता असते की काय, असा प्रश्न या निमित्तानं पडतो. आजवर राजेंद्र देशमुखांनी ज्यांना ज्यांना पाठिंबा दिला तो असाच निस्पृहपणे आणि निस्वार्थीपणे दिला होता का? ज्यांना ज्यांना पाठिंबा दिला त्यांच्यात आणि राजेंद्र देशमुखांच्यात कुठल्याच प्रकारची सेटलमेंट झाली नव्हती की काय, असाही प्रश्न या निमित्तानं पडतो. राजकीय अस्मितेचा मुद्दा करत मैदानात उतरलेल्या देशमुखांना भावनिक लोक मदत करायला पुढे येत होते. लोक पैसे देत होते, पण लोकांनी मतं दिलेली नाही. तालुक्याच्या अस्मितेच्या नावाने मदतही तुम्हीच गोळा करणार आणि पाठिंब्याच्या राजकीय वाटाघाटीतही तुम्हीच करणार, हे कसं काय? आटपाडीच्या अस्मिता पडळकरांनी, तानाजी पाटलांनी विकली असती आणि एकटे राजेंद्र देशमुख तालुक्याच्या अस्मितेसाठी लढत असते तर त्यांचा दावा योग्य होता. पण पडळकर 2009 आटपाडी तालुक्यातूनच विधानसभेच्या मैदानात उतरले होते. तालुक्याच्या अस्मितेसाठी त्यांना पाठबळ का दिलं नाही? मागे वर्षभरापूर्वी पडळकरांना आमदार करणार असंही देशमुख म्हणाले होते. मग स्वतःच मतदारसंघ सोडून जत मतदारसंघात जाऊन विधानसभेला उमेदवारी करणाऱ्या पडळकरांना तुम्ही खानापुरातूनच लढा, जतला जाऊ नका, आपल्या तालुक्याच्या अस्मितेसाठी तुम्ही लढा, आम्ही पाठीशी राहतो असा आग्रह राजेंद्र देशमुखांनी पडळकरांना का नाही केला असाही प्रश्न पडतो. 1995 पासून तब्बल 5 विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या 5 पैकी 2014च्या निवडणुकीत देशमुख कुटुंबातले अमरसिंह देशमुख निवडणुकीच्या रिंगणात होतेच. राहिला 4 निवडणुका, या 4 निवडणुका तुम्ही लढवू नका, तुमची उमेदवारी आम्हाला मान्य नाही, आम्ही ती खपवून घेणार नाही असं म्हणत बाबर व पाटील गटाने राजेंद्र देशमुखांच्या कानाला रिव्हॉल्वर लावले होते की पोटाला सुरी लावली होती? त्यांना जोर जबरदस्तीने निवडणुकीला उभं राहण्यापासून अडवलं होतं की काय? नक्की काय झालं होतं की आटपाडी तालुक्यातील जनतेने त्यांना निवडणुकीला उभं राहण्यापासून अडवलं होतं? नेमकं काय झालं होतं याची संपूर्ण माहिती राजेंद्र देशमुखांनी मतदारसंघाला कधीतरी देतील का? आटपाडीच्या अस्मितेचा लढाई पुकारणाऱ्या देशमुखांनी आटपाडीच्या अस्मितेचा बाजार नेमका कुणी केला ते एकदा जाहीरपणे सांगावं. राजेंद्र देशमुखांना आटपाडीच्या अस्मितेचा विषय महत्वाचा वाटत होता की चिरंजीवाच्या राजकीय करिअरचा मुद्दा महत्वाचा वाटत आहे? आता जर तडजोड केली असती तर कुणाला पाठिंबा दिला तर गट टिकणार नाही याचं भय होतंच. गट नाही टिकला तर चिरंजीवांचं राजकीय करिअर अडचणीत येईल याची भीती देशमुखांच्या उमेदवारीमागे होती का? त्यासाठीच त्यांनी आटपाडीच्या अस्मितेचा मुद्दा पुढे आणला होता का? असा अनेक प्रश्न या निमित्ताने पडला आहे. आटपाडीच्या लोकांनी राजेंद्र देशमुख आणि त्यांच्या अस्मितेचा मुद्दा स्वीकारला नाही. त्यांनी आपला कौल देत अस्मितेचा मुद्दाच निकालात काढला.